बघा तरी ही वरणाची तरी पहा आणि आता टाक खाली. हाय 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 बघितली मित्रांनो, अगेन तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये, डेली ब्लॉगमध्ये एकदम मस्त असं मोठ्या मनाने स्वागत आहे. आणि आज मी आमच्या शेताकडे आलेलो आहे. जवळपास आमचं सरपगाव नावाचं गाव आहे आणि तिथं घरी शेताकडे आलतो इलेक्शनच्या निमित्ताने. पण आमचे जे भाऊ बंधू आहेत आज म्हणे की आपल्याला बट्ट्याचा प्रोग्राम ठेवायचा आहे शेतामध्ये. तर तुम्हाला आहे ना, हे आमचे एक अजून एक बंधू आणि हे एक मोठे बंधू आमचे, हे तर बघितलेले तुम्ही, हे आमचे पुतणे साहेब आहेत.
हाय.
आणि अजून एक बंधू आमच्या आतमध्ये तयारी करतात बट्ट्याची, बरोबर. तर हे असं वातावरण आहे शेतामधलं थोडक्यात. आणि आता एक बट्ट्याला इथं आम्ही आता आग लावायचा कार्यक्रम आता इथं करणार आहे. त्यासाठी आता खड्डा खांदलंय, स्वतः मेहनत करून मी खड्डा खांदलंय. आपल्या पांढऱ्या कपड्याकडे तुम्ही जाऊ नका पण आता. आणि खास करून तुम्हाला सांगतो, हे गौरीवरच्या बट्ट्या आहे. म्हणजे आता लोक तुम्ही गॅस गॅसवरच्या पाहिल्या असतील किंवा भरपूर गोष्टीवरच्या बट्ट्या पाहिल्या असतील तेलात तळलेल्या, पण आता हे डायरेक्ट भट्टीच्या आहेत. आणि आता तुम्हाला थोड्या वेळातच सगळ्या गोष्टी आता मी दाखवतो. या बघा, आता लावली आग एकदम दम्मा दम्मा दम्माने. आता आपण याचा मस्त कार्यक्रम लावू बट्ट्याचा. हे आमचे आलेत अजून एक बंधू. झाले का बट्ट्या केल्या उंडा बिंडा तिथं?
झालं झालं सगळं.
हे बघा मस्त असा एकदम सूर्य दिसत असेल तुम्हाला.
मायला घोटाळा झाला ना.
हे बघा
लय बारीक आहे का?
गौऱ्या नाही बारीक पण गड्यात.
हे चालू आहे आता बट्ट्याचा कार्यक्रम आमचा. हे बघा असे गोळे केलेले ते उंड्याचे. आता उंडा कशा कशाचा आमचे बंधू सांगतील तुम्हाला. हे कशाचा उंडा आहे लोकांना माहित?
गव्हाच्या पिठाचा उंडा, त्याच्यात मीठ, ओवा, सोडा, त्याला सगळं मिक्स करून असे बट्ट्या करायचे
हा, त्या असे त्याचे गोल गोल गोळे करायचे आणि त्या आगीत टाकून घ्यायचे.
भाजून.
मित्रांनो आता तुम्हाला मस्त बट्ट्याचा एन्जॉय करू घालतो मी तुम्हाला. आणि आता जमलं तर वरण मी माझ्या हातानेच करणार आहे. बघा इकडं आग लावायचा कार्यक्रम आमचा चालू आहे. हे आमचा बारीक, ए इकडं बाय,
बारक्या तिकडे बघ.
नीट आग लावायचं काम करायला बाकी आहे.
हा इकडं पाय.
हवा पण खेळली पाहिजे त्याच्यात. आगती आगती चौकरी आगती.
हाय, तर मित्रांनो आपण इकडं बट्ट्या करायलोय ह्या बघा. आणि इकडं आपले सगळी फॅमिली आली आज शेतामध्ये मतदानाच्या कारणाने. तर आपण इकडं आता बट्ट्या करायलोय. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी कसं चालू आहे बट्ट्याचा कार्यक्रम.
आता जस्ट करून आलो म्हणला
ह्या बघा, तर इकडं बट्ट्या बनवलेल्या आहेत आणि इकडं आपले वरणाचं सामान, मसाला बिसाला आहे.
बघा मित्रांनो, हे आमचे अजून एक मोठे बंधू आलेले आहेत. थोडेसे लेट आले पण डायरेक्ट थेट आलेत, काही विषय नाही.
जय श्रीराम.
जय श्रीराम. महाराज आता महाराज आहेत हे. आता बसत. आता वरणाची तयारी चालू आहे. आपलं तिखट वरण जे बट्ट्यासोबत लागतं खायला, तर त्याची आता चूल पेटली आम्ही. इथे वरणाचं सामान, हे लसूण. आता बाकीचं राहिलेलं सामान तुम्हाला फोडणी देताना दाखवतो. हे बट्ट्या आता हे जाणार आहेत त्या आगीमध्ये, आणि बाकीचं चालू इकडे गप्पा. आपण त्याला मित्रांनो, हे अद्रक, हे नंतर लसूण,
टाक ना ती.
ए वहिनी पोराला का तिकडे.
बघू ना कोणाचं आहे ना मग काय.
पुरा.
एवढं ना अंगात तिला पोळत उडाला.
नाही जळून तर यावं लागेल ना त्याला थोडं.
माल होत्या दोन बघ. आपलं आपलं बघा ना. हाताने येईन का ती कोणती कोणाला येते ती.
आपल्या आपल्या घ्या म्हणे होय.
ह्या पाय आमच्या कशा आहे सगळ्या नादार. पत्तरवाळ्या आणल्या ना पत्तरवाळ्या
तुम्ही ताणच नका घेऊ. आता ते पोरं लय हे ना ना ते का पहिलं काळ राहिला का?
वाट्या का पहिली वेळेस खायले काय रोज खाले आठ दिवसाला ताटा काय.
टाका.
पुरून टाकल्या मित्रांनो आता या. या
त्याच्या मोबाईलवर
मग आता काय, मोबाईल मध्ये तर निघलं पाहिजे ना, तिथं पण विषय ना त्याचाच.
इकडे टाक. हो का मित्रांनो, हे आता टाकल्या पुरून, थंडीचे दिवस आहे, शेकलो आता याच्यावर. आणि याच्यावर आता ही माती द्यायची टाकून,
माती पण हा मित्रांनो, थोडी माती टाकायची त्याच्यावरती जाळाच्या. हे बघा, असली माती टाकायची थोडी या पद्धतीनं, वाफ लीक नाही झाली पाहिजे तिकडूनच.
कुठून तिची वाफ नाही लीक झाली पाहिजे.
एकदम अशी कडक भट्टी घ्यायची आणि मग कडक अशा खतरनाक बट्ट्या तयार होतात. अशी कुठं पण लीक नाही राहिली पाहिजे.
आता याच्या आतमध्ये पुरून टाकलेल्या आहे खाली, पहिले भाजून घेतल्या. मित्रांनो तब्बल इतका अंधार झाल्यानंतर वरणाला आली उकळी, बघू शकता तुम्ही. आत्ता उकळी आलेली त्याला. आता अजून एकदा फास्ट एकदा उकळी येईन त्याला. बट्ट्या स्टार्ट केल्या कधी, बट्ट्या स्टार्ट केल्या कधी, आता बनायला लागला किती वेळ बघा आता तुम्ही. ते खायचंय आता आपल्याला, अजून तिकडचं बी काम बाकी आहे. बघू शकता ही भट्टी केलेली जी होती ती याच्या खाली आता पुरून टाकलेल्या बट्ट्या, आणि त्यानंतर हे मातीने झाकून घेतलेलं आहे. कुठून हवा अशी लीक नाही व्हावं, वाफ अशी लीक नाही व्हावं म्हणून. नंतर मग आता आपण काढल्यानंतरची पण प्रोसेस मी तुम्हाला दाखवतो आता.
बोरग्यात विठ्ठल आहे ना, ते येत नाही वर.
आणि नंतर टाक. ही बघा तरी, ही वरणाची तरी पहा. आणि आता टाक खाली. हाय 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 हाय, बघितली तरी,
महाराज
क्या बात आहे.
वरण पाणी घ्यायचं ठेगावर महादेवाचा ठेव.
आलं का तुमच्या बी तोंडाला पाणी?
आला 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 आला.
हा कसा मेळ आहे काय म्हणलं?
काय करता पिझ्झा बर्गरला? काय करता पिझ्झा बर्गरला?
हा हे भेटतं का मित्रांनो आपल्या इकडं? हॉटेलमध्ये बी नाही भेटत म्हणा असं. हॉटेलला नुसतं नावाला दाळबट्टी टाकतात आणि हे नाही भेटत.
चुरमा भेटते की
क्या बात आहे. फुक फुक.
वारा झोपायची तर मग उन्हाळ्याला तिकडे मग हळूहळू ते ढोरं बैल तिकडे ते तिकडेच राहत होते.
हाय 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 हाय
पहिले ढोरं गावात राहत.
ओके. हे डाळबट्टीचा निवद मित्रांनो. हे शेतातलं आमचं मंदिर
ते मस्त भयानक.
बघा, महादेवाच्या मंदिराला
शिव चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती वाचवते नाम शिव
लिंगावर टाक.
शिव निवारे कलिकाळाचा भेव.
आता पहिले निवद चढवला, मग आता नंतर आपण सगळे आता जेवायला बसू. हे शेतातलं मंदिर आहे आमच्या. इकडं चालू आहे गप्पा घरच्या ह्याच्या.